रिपाईचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. शासकीय जमिनीचे व वन जमिनीचे कायम पट्ट्याचे मागणीसाठी रिपाईचे आंदोलन. republicanpartyofindia Athawale गटाच्या वतीने जिल्ह्यातील अनुसूचित जाती व जमाती व इतर मागासवर्गीय लोकांनी आपल्या उपजीविकेसाठी शासकीय जमिनीवर कब्जा करून आपली उपजीविका भागवत आहेत. 28 सप्टेंबर 1991च्या शासन निर्णयाप्रमाणे 1989 पूर्वी असलेले पुरावे ज्या शासकीय जमिनी करणाऱ्या शेतकऱ्यांचे असतील त्या शेतकऱ्यांना शासन निर्णयाप्रमाणे नियमानुकूल करण्याची कारवाई जिल्हाधिकारी यांनी तात्काळ देण्यात यावी अशी असताना देखील ते होत नसल्याने आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष नरहरी गवई यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी भाऊसाहेब सरदार, विदर्भ संघटक बाबासाहेब जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष मुरलीधर गवई, बाळासाहेब अहिरे, हिम्मतराव जाधव, केशव सरकटे, मुक्तार खान पठाण, आशाताई वानखेडे, निळकंठ सोनवणे, संतोष वानखडे, दिलीप इंगळे यांच्यासह असंख्य वन जमीन अतिक्रमणधारक उपस्थित होते.
आज republicanpartyofindia Athawale पक्षाच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ज्या भूमिहीन मायबापांनी बऱ्याच दिवसापासून स्वतः मेहनत करून स्वतःच्या मेहनतीवर, कष्टाच्या हिमतीवर आणि स्वतःच्या बळावर जी काही पडीक जमीन, विना वापर जमीन आज वैतीखाली आणली आहे आणि वैतीखाली आणलेल्या जमिनीच्या भरोश्यावर त्यांचाच नव्हे तर त्यांच्या परिवाराचा आणि परिवाराच नव्हे तर देशाचा सुद्धा उदरनिर्वाह भागवण्याची जबाबदारी इथला माझा बसलेला मायबाप करत आहे. तरी सुद्धा हे सुस्तावलेलं शासन आज रोजी काही लोकांना भूमिधारी बनवत आहे आणि काही लोकांना भूमिहीन बनवत आहे. तरी आमची शासनाकडे मागणी असेल की आम्ही शासनाला कुठलं आर्थिक दृष्टीसाठी कुठलं कर्ज मागत नाही, कुठलं लोन मागत नाही, तर आम्ही मेहनत करून आमचं पोट भरण्यासाठी शासनाला फक्त जमीन मागत आहोत. आणि जर शासनाने आम्हाला कदापि जमीन दिली नाही तर निश्चित आम्ही शासनाने काबीज केलेल्या ज्या काही प्रशासनातील अधिकारी वर्गाच्या जागा आहेत त्या वर्गातल्या जागाच्या खुर्चीवर माझा भूमिहीन अतिक्रमणधारक बसवल्याशिवाय आम्ही त्यांच्या खुर्चीवर त्यांना बसू देणार नाही, असा सुद्धा इशारा मी तुम्हाला या ठिकाणाहून देत आहोत.
या ठिकाणी republicanpartyofindia Buldhana जिल्ह्याच्या वतीने अतिक्रमणधारकांच्यासाठी या ठिकाणी हे एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सकाळपासून आमचे जे अतिक्रमणधारक आहे ते या ठिकाणी सकाळपासून उपस्थित आहे आणि खरोखरच शासनाने हे जे आमचे अतिक्रमणधारक आहे यांना तात्काळ ज्या जमिनी आहेत त्यांच्या जमिनीचे सातबारे यांना तात्काळ दिले पाहिजेत, जे पट्टे आहेत ते त्यांच्या नावाने तात्काळ केले पाहिजे, कारण उपजीविकेचे साधन हे फक्त ह्या शासकीय जमिनीवर आमचे गोरगरीब लोक त्या ठिकाणी पोट भरतात. आणि ते आता शासनाने अजून काही नवीन एक योजना आणलेल्या आहे, ज्या सौर ऊर्जेच्या काही योजना त्यांनी आणलेल्या आहे की आमच्या गोरगरीब लोकांच्या जमिनी ते हडप करून त्या ठिकाणी सौर ऊर्जेचे काही प्रकल्प टाकण्याचे त्यांनी घाट घातलेला आहे. तर अजिबात तशा काही गोष्टी होऊ नये म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन केलं आहे. आणि जर शासनाने ह्या आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर याहीपेक्षा तीव्र असं आंदोलन या बुलढाणा जिल्हा कलेक्टर कचेरीवर निश्चित एक मोठ्या प्रमाणामध्ये असा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढणार आहोत.